मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि सध्या सर्वात मोठ्या पायाभूत सुविधा बदलातून कात टाकणारं शहर. Metro, coastal road, elevated corridor यामुळे विकासाचा वेग वाढतो आहे. पण या वेगात सुरक्षितता मागे पडते आहे का? Mulund पश्चिम येथे बांधकामाधीन metro 4 प्रकल्पादरम्यान घडलेली दुर्घटना पुन्हा एकदा हा प्रश्न समोर आणत आहे. या दुर्घटनेला नेमकं जबाबदार कोण? आतापर्यंत MMRDA कडून 6 कोटींचा दंड या कंत्राटदार कंपन्यांना ठोठवण्यात आलेला आहे. या दिवसभरात आज नेमक्या कोणकोणत्या घटना घडलेल्या आहेत आणि काय घडामोडी झालेल्या आहेत आजच्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे जयेश पाटील. शनिवार दिनांक 14 रोजी दुपारी 12:15च्या दरम्यान नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू असताना Mulund अग्निशमन केंद्राजवळील एका खांबावर उंचावर बसवण्यात येत असलेल्या पॅरापेट सेगमेंटचा एक भाग अचानक खाली कोसळला. हा कॉन्क्रीटचा भाग थेट रस्त्यावरून जात असलेल्या ऑटो रिक्षावर आदळला. यासोबतच जवळून जाणाऱ्या वाहनांनाही यामुळे धक्का बसला. या अपघातात 4 जण जखमी झाले, त्यापैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर मुंबई अग्निशमन दल, MMRDAचं पथक, पोलीस आपत्ती व्यवस्थापन पथक, 108 रुग्णवाहिका, BMCचं पथक, संबंधित अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच या भागातून जात असणाऱ्या वाहन चालकांनी देखील तात्काळ जखमींना मदत करण्याचाच प्रयत्न केला. हा परिसर तातडीने बंदिस्त देखील करण्यात आला. अधिकृत निवेदनानुसार जखमींना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जखमींचा सर्व वैद्यकीय खर्च हा राज्य सरकार, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण उचलणार आहे. नुकसान भरपाई धोरणानुसार आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेचा तात्काळ अहवाल देखील मागवला आहे आणि मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत देखील जाहीर केलेली आहे. तसेच उच्चस्तरीय चौकशीचे देखील आदेश दिले आहेत. आता पाहूयात ही उच्चस्तरीय चौकशी MMRDA ने नेमकी कशी सुरू केली आहे ते. MMRDA ने या प्रकरणाच्या तपासासाठी उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन केली आहे. समितीचं नेतृत्व MMRDA चे प्रकल्प विभागाचे संचालक बसवराज एम भद्रगौड करणार आहेत. ही समिती बांधकामाची पद्धत, गुणवत्ता नियंत्रण प्रोटोकॉल, देखरेख यंत्रणा, नियम पालन नोंदी, सल्लागार आणि कंत्राटदाराची भूमिका याबाबत सखोल निरीक्षण आणि तपास करेल. या तपासाचा अहवाल पहिले MMRDA ला सादर केला जाईल आणि MMRDA हा अहवाल राज्य सरकारला सादर करेल. पण इथे महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही चौकशी समिती ही अंतर्गत यंत्रणा आहे, मग तपास हा पूर्णपणे निष्पक्ष आणि पारदर्शक असेल का? इथे उपस्थित होणारे इतरही महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. कोसळलेला पॅरापेट सेगमेंट हा नेमका का कोसळला? हा भाग नवीन बसवण्यात येत होता की आधीपासूनच बसवलेला भाग सैल झाला होता?
वाहतूक सुरू असणाऱ्या रस्त्यावर अशा रीतीने निष्काळजीपणा नेमका झालाच कसा? अँकरिंग आणि बोल्टिंग सिस्टीम सुरक्षित नव्हती का? तांत्रिक सुपरविजन योग्य पद्धतीनं होत होतं का? MMRDA, कंत्राटदार, सल्लागार या दोष नेमका कोणाचा? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जबाबदारी ठरवली जाईल, पण कारवाई नेमकी किती कडक होणार? कारण याच metro 4 प्रकल्पाच्या कामादरम्यान यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यावेळी दोष निश्चिती नेमकी काय करण्यात आलेली होती? MMRDA ने आत्ताच्या घटनेबाबत स्पष्टीकरण देताना सांगितलंय की सध्या घडलेली घटना आणि व्हायरल होणारे व्हिज्युअल्स हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. मग त्या प्रत्यक्ष ठिकाणांवर वार्तांकन करणारे पत्रकार, घटनास्थळी भेट देणारे महापौर आणि स्थानिक नेते हे सगळे चुकीचे आहेत का? सगळ्यात महत्त्वाचं, जर या आधी कुठे धोकादायक स्थिती आढळली होती तर त्यावर MMRDA ने तातडीची कारवाई केली का? त्यामुळे असे अनेक प्रश्न या दुर्घटनेनंतर आता उपस्थित केले जात आहेत. आता संबंधित पट्ट्यात काम थांबवण्यात आलं आहे. मात्र पुन्हा हे काम सुरू होणार तेव्हा MMRDA किंवा राज्य सरकार नेमकी कोणती खबरदारी बाळगण्याबाबत कंत्राटदारांना निर्देश देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. सद्यस्थितीत हाती आलेल्या माहितीनुसार संबंधित कंत्राटदार कंपनी मिलन इन्फ्राला MMRDA कडून 5 कोटींचा दंड, तर कामावर लक्ष ठेवणाऱ्या LGB and hill या कंपनीला 1 कोटींचा दंड ठोठवण्यात आलेला आहे. याचसोबत आणखी कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावरही कठोर कारवाईची भूमिका MMRDA ने घेतली आहे. मात्र ही कारवाई एका मृत्यूनंतर होते आहे. भविष्यात अशा दुर्घटना घडू नये यासाठी MMRDA कडून आणि राज्य सरकारकडून कोणती नियमावली तयार केली जाते आहे आणि कंत्राटदारांना कोणते निर्देश दिले जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.